महाराष्ट्रासह आंध्रप्रदेशमध्ये अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला आणि अट्टल सराईत गुन्हेगार वैभव नारायण अडोळे याला नाशिक गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं पिंपरी चिंचवड (पुणे) येथून शिताफीनं अटक केली आहे. याच्यावर सोनसाखळी चोरीचे दोन, मोटरसायकल चोरीचा एक आणि इतर दोन गंभीर गुन्ह्यांसह एकूण पाच गुन्ह्यांचा पर्दाफाश करण्यात आला. 28 जुलै रोजी नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत महिलेच्या गळ्यातील साखळी जबरदस्तीनं ओढून नेण्यात आली. CCTV फुटेजच्या आधारे तपास करताना आरोपीचे लोकेशन पूर्ण पुणे चिंचवडमध्ये असल्याचं निष्पन्न झालं. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी शिताफीनं सापळा लावून तब्बल 1 किलोमीटर पाठलाग करत आरोपीला जेरबंद केलंय. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून नाशिक, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि अमरावती या ठिकाणी दाखल गुन्ह्यांचा तपास उघड झालाय. इतकंच नव्हे तर आंध्र प्रदेशात बँक फोडी करून तब्बल 3.5 किलो सोने आणि रोख रक्कम चोरी केल्याचाही आरोप तो आरोपी आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उप आयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी केली आहे.